शिर्डी दुहेरी हत्याकांडानं एकच खळबळ उडाली असताना एकाच दिवशी तीन वेगवेगळ्या ठिकाणी वेग तिघा जणांवर प्राणघातक हल्ले करण्यात आले या हल्ल्यामध्ये दोन व्यक्तींचा मृत्यू झाला यातील मृत नितीन शिजूळ यांच्या नातेवाईकांनी राहता पोलीस स्टेशन येथे जात जोपर्यंत आरोपींना अटक करून फाशी देत नाही तोपर्यंत आम्ही मृतदेह ताब्यात घेणार नाही असं सांगत मृतदेह पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात येईल आम्हाला लवकरात लवकर न्याय द्यावा असं मृताची पत्नी मुलगा तसेच मुलींनी सांगितलं मृताची पत्नीनं यावेळी हंबारडा फोडत न्यायाची मागणी केली उपस्थितांचे डोळे पाणावले होते यावेळी मनसेचे अनिल गायकवाड राजेश लुटे गणेश जाधव आरपीआयचे प्रदीप बनसोड़ यांनी सांगितलं की शिर्डी हे सर्वसाधारण लोक आहेत त्यांना संस्थांमध्ये नेमून दिलेल्या शिफ्टमध्ये काम करावं लागतं एक शिफ्ट ही पहाटे चार वाजता सुटते तर भरते यावेळी ये खेड्यापाड्यातून येणाऱ्यांसाठी रस्त्यावर अंधार असतो रहदारी देखील कमी असते याचाच फायदा घेऊन नशेबाज गुन्हेगारांनी आपला डाव साधला हे भयानक आहे त्यांना वेगवेगळे ड्रग्ज तसेच व्यसनाधीनतेचे साहित्य पुरवून तरुणांची व्यसनाधीन पिढी बनवण्याचं आणि गुन्हेगार बनवण्याचं काम सुरू असून त्यामुळे हे व्यसनाचे साहित्य सु पुरवणारे आणि विकणारे यांच्यावर कारवाई व्हावी आरोपींना कठोर शिक्षा व्हावी शिर्डीत सध्या व्यसन करून गुन्हेगारी करण्याचं प्रमाण वाढलं असून असे प्रकार रोखण्याची गरज आहे या गुन्हेगारीमुळे सामान्य लोकांचे बळी जात आहेत शिर्डीतील कामगारांचे खून ही घटना अत्यंत संतापजनक आहे शिर्डीमध्ये गुन्हेगारांच्या टोळ्या वाढवल्या जात आहेत त्यावर नियंत्रण ठेवणं गरजेचं असून शिर्डीमध्ये येणारे साईभक्तही सुरक्षित नाहीत चैन स्नॅचिंग पाकिटमारी या गोष्टीही थांबवणं गरजेचं असून दुहेरी हत्याकरणाची घडलेली घटना ही अतिशय दुर्दैवी असल्याचं याप्रसंगी म्हटलं आहे नाही जी कालूची जी घटना झालेली आहे ना सकाळची पाठी पाडच्या आजच्या पाडशी तरी अतिशय दुर्दैवी झालेली आहे याच्यामध्ये ना कुठंतरी आपल्या तालुक्यामध्ये व्हाईटनर आणि कांजा याचं जास्त प्रमाणात चालू आहे याच्यावर तुम्ही पोलिसांच्या वतीने त्याच्यावर कारवाई करावी आणि सगळ्यात महत्त्वाचा धोकादायक रस्ता जो शिव आहे साकोरे आणि शिर्डीचा शिव तिथं तुम्हाला काय करता येईल कधी पोलीस चौकी काय या गोष्टी करून काय होतं संस्थांचे कर्मचारी कोणी सोडवायला जातो पहाटे बसला वगैरे आणि काही भाविक राहतात साईबाबाचे या गोष्टी सर्रास होतं आणि इतकी निर्दायी घटना झालेली म्हणजे तर तुम्हाला पण माहिती आहे काय करता येईल ती तुम्ही कारवाई करावं नितीन कृष्णा शेजूळ म्हणून ज्या मुलाचा मर्डर झाला जसं म्हणजे एकदम निर्गुण असा खून झाला अक्षरशः तो व्यक्ती कुणाच्या आद्यात नसताना एक साधा बोळा व्यक्ती त्याचा असा निर्गुण खून म्हणजे मर्डर झाला की तो त्याची ड्युटी करून चार वाजता तो त्याच्या घरी चालला होता त्याच्या घरी त्याची पत्नी त्याची त्याची बायको त्याचे दोन लहान मुलं ते अक्षरशः त्याची वाट पाहत असतात आज तो चार वाजता जात असताना अक्षरशः म्हणजे त्या ज्यांनी त्याचा खून केला असे जे व्यसनी तीन चार व्यक्ती होते त्यांनी तिथं जो मर्डर केला अक्षरशः त्या ठिकाणी बऱ्याच जणांचं आत्तापर्यंत मारहाण झालेली आहे कुणाचं म मर्डर झाला वगैरे हो पण आजपर्यंत असं म्हणजे निर्दयी खून कधी झालेलं नाही त्या बिचारा कर्मचाऱ्याचा कुठलाही प्रकारचा दोष नसताना ही घटना त्या ठिकाणी घडली आम्ही साहेबांना राहता पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गलांडे साहेब यांना आम्ही आज या ठिकाणी सगळे नातेवाईक आलो आम्ही इथं या ठिकाणी बॉडी घेऊन येणार होतो आम्ही डायरेक्ट त्यांच्या ताब्यात देणार होतो परंतु साहेबांनी काही के कारवाई केलेली काय आश्वासन ते आता आम्हाला देणार आहे तर त्या हिशोबाने आम्ही आता या ठिकाणी आंदोलन थांबवलेलं आहे परंतु विषय असा आहे की त्या शिर्डीवरून येणारे अस्तलगावपासून निर्मळ पिंपरीपासून तर बाबळेश्वर लोणीपर्यंतचे कर्मचारी रात्री अपोरात्री ड्युटी संपवून त्या ठिकाणून घरी जात असतात आज त्या, त्या मुलाचा मर्डर झाला तीन घटना शिर्डीमध्ये घडल्या मग व्हाईटनर आणि गांजा याचं प्रमाण इतक्या मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे शिर्डीमध्ये अक्षरशः लहान लहान मुलं सुद्धा नशा करतात चेन स्नॅचिंगचं प्रमाण वाढलेलं आहे सॉरेमआरएचं प्रमाण वाढलेलं आहे म्हणजे अक्षरशः खून खराब हा एकदम नॉर्मल गोष्ट झालेली काही पॉलिसी करणारे मुलं आहेत ते नशा करून पॉलिसी करतात त्या ठिकाणी शिर्डीमध्ये त्याच्यानंतर काही हॉटेल लाईनमध्ये काही कामाला कर्मचारी आहे ते सुद्धा म्हणजे रात्री ड्युपी संपून येत असतात जर कुणी जर प पर गावातून व्यक्तीचं येत असेल कामाला आणि त्याच्यासोबत असं झालं तर त्याच्यात साथ देणारा कोण आहे आज त्या हा व्यक्ती लोकल असल्यामुळे या ठिकाणी त्याचे सगळे नातेवाईक तिथं जमले आमचं महाराष्ट्र नवनिर्माण सेने पक्षाचे कार्यकर्ते तिथे जमले आर पी आयचे जिल्हाध्यक्ष प्रदीप बनसोडे पप्पू बनसोडे या ठिकाणी आले सगळ्यांनी आम्हाला साथ दिला अक्षरशः जर ही घटना होत अशी जर होणार असेल तर यापुढे आम्ही थांबणार नाही आम्ही अक्षर जर असे यापुढे अशी घटना घडली तर त्या व्यक्ती व्यक्तीत आम्ही डायरेक्ट पोलीस येऊन त्याचा अंत्यविधी करू काय काय मागणी आहे तुम्ही आमची मागणी एवढे की ते, ते जे आहेत जे आरोपी आहेत त्यांना कडक असं शासन झालं पाहिजे त्याच्यावर कडक शासन केलं गेलं पाहिजे आणि ते आरोपी लवकरात लवकर पकडले जावे त्याच्यावर अशी कारवाई करावी मोक्कासारखी कारवाई करावी की त्याच्यानंतर त्याला जामीनही भेटला पाहिजे नाही ही आमची मागणी कर्मचारी आहे तो कर्मचारी त्या ठिकाणी काम करत असताना त्यांनी कुणाला हटकला असेल अवैध काम करताना तर तो राग धरूनही त्यांनी शासकीय आपलं जे, जे कर्मचारी आहे सिक्युरिटीचे त्यांच्यावर तो हे त्यांनी म्हणजे त्या उद्देशाने सुद्धा मर्डर केला असेल फक्त नशा म्हणून त्याच्याकडे बघू नका की नशा केला किंवा त्याच्यात त्यांनी गुन्हा केला तर त्यांनी काहीतरी अवैध धंदे करताना या सिक्युरिटीचं काम करत असताना त्याच्यावर काहीतरी हटकलं वगैरे असेल तर तो राग सुद्धा त्याच्यावर काढला असेल तर सगळ्या दृष्टिकोनातून त्याचा तपास व्हावा ही मागणी आमची जबाबदारी हा आणि याच जो परिवार आहे आता हे लहान मुलं आहेत तुम्ही बघा ही मुलगी द्या त्याची मर्डर झाला की ही त्याची लहान मुलगी हा मुलगा ही आई ही पत्नी यांची जबाबदारी कोण घेणार कोण घेणार हे वाट पाहते अजूनही काही काय येत नाहीये कोण याची जबाबदारी घेणार यांचं पण काहीतरी उदर हे झालं पाहिजे त्याच्या आईचं काहीतरी उदरनिर्वाहाचं साधन बघितलं गेलं पाहिजे पत्नीचं उदरनिर्वाहाचं काहीतरी साधन बघितलं गेलं पाहिजे ही मी अशी संस्थांना पण विनंती करतो पाहता त्यांच्या बाहेरच्या जगात काही त्यांना घेणं देणं नाही विशेष म्हणजे एका ठिकाणी एक वेगळा स्पॉटला वेगळ्या ठिकाणी त्यांना टार्गेट करणं याचं काही गोड बंगाला आमच्या लक्षात ना पण तिकडे शहरात म्हणा आता शहरात म्हणा तेवढी गुन्हेगारे वाढली आज मेडिकलवाले व्हाईटनर आता असं रे तुमच्या मीडिया रिपोर्ट प्रमाणित करत काय वाईटनर नशेवाले आहे वाटतं पण ते व्हाईटनर मेडिकलला दिवसात ढोळ्या विकल्या जात एवढे अवैध गुन्हेगारी गुन्हेगारे आदारुले धंदे गांजेचे धंदे आम चालू आहे आणि असे निष्पाप निष्पाडी दौरायचे पोलीस प्रशासनाची दखल घेतली पाहिजे आणि कटर एक आली पाहिजे काय म्हटलंपेक्षा आज पहाटे चार वाजता जी हत्या झाली शेजवळ म्हणून एक आहे आणि एक पुढे राहणार तिघे दोन जण हे झालेले एक सिरियस तर माझी गृहमंत्र्याला एवढं सांगणं आहे का तुम्ही याच्यात लक्ष घाला हे बीड येणार ना बीडचा प्रकार इथं होऊन देऊ नका जर का जर असा काही प्रकार जर झाला तर याला सहसह जबाबदार गृहमंत्री राहतील आम्ही आत्ताच सांगतो कारण सध्या शिर्डीमध्ये व्हाईटनर ती कुत्तागुळी आणि गांज्या हिचं सरास चालू राहतं तिथं ते लवकरात लवकर बंद करावे नाहीतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येणार आहे हे मी प्रशासनाला ताकीद करतो व येत्या काळामध्ये पोलीस डिपार्टमेंटला असो किंवा गृह खात्याला असो या भारत महाराष्ट्र शासनाला असो मी विनंती करतो की जी शिर्डी सापुरी शिव आहे त्या ठिकाणी अनेक वेळा अशा घटना घडलेल्या आहेत पण घटना घडतात टाईम निघून जातो लोक विसरून जातात डिपार्टमेंट कायदेशीर कारवाई करून ते पण मोकळे वाहतात असं न होता त्या ठिकाणी एक पोलीस चौकी त्या ठिकाणी डिपार्टमेंटनी ठेवावी व त्या ठिकाणी रात्रीचे शिर्डीचं शिर्डी किंवा राहता या ठिकाणचे पोलीस दोन त्या ठिकाणी बंदोबस्ताला ठेवावे व मी साईबाबा संस्थांच्या ट्रस्ट साईबाबा संस्थांच्या संस्थांना विनंती करतो की या कुटुंबाची जबाबदारी घेऊन या मुलाचं शिक्षण व त्यांच्या परिवाराचा उदाहरण निर्वाह कसा होईल याकडे संस्थांनी लक्ष द्यावे व महाराष्ट्र शासनाने या कुटुंबाला काहीतरी हातभार लावा हीच मी या ठिकाणी विनंती करतो व लवकरात लवकर जो एक आरोपी राहिलेला आहे तो जर सापडला नाही तर मनसे व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया रस्त्यावर उत उतरून मोठं आंदोलन या ठिकाणी छेडीन याची दक्षता शासनाने घ्यावी हीच या ठिकाणी विनंती करतो व आपण लवकरात लवकर जास्त पोलिसाची या डिप राहता शाखेला जास्तीत जास्त, जास्त मागणी करावी व पोलीस गाडीची पण मागणी करावी जेणेकरून गस्त घालायला विनंती करतो दरम्यान सीसीटीव्ही फुटेज चेक केले त्यामध्ये दोन बाईक गुन्हेगार दिसून येत असून यातील एक गुन्हेगार पकडला असून दुसरा गुन्हेगार लवकरच पकडला जाईल हे जे अंमली पदार्थाचे व्यसन करतात किंवा कोठून घेतले जाते त्यांच्यावरही लवकरात लवकर कारवाई करण्यात येईल तसेच रात्रीची गस्त वाढवण्यात येईल असं आश्वासन पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांनी दिलं त्यातला एक आरोपी ताब्यात आहे एक आरोपीचा शू चालू आहे तो आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्यापर्यंत आपल्या ताब्यात येईल त्याप्रमा त्यांच्यावर जे जुने जुने गुन्हे आहेत जुने जुने गुन्हे त्यांच्या रेक रेकॉर्डवरले आरोपी आहेत ते आणि रेकॉर्डला आरोपी असल्यामुळे त्यांच्यावर आपण म्हण म्हणल्यासारखे आपण त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई स्ट्रॉंगच्या स्ट्रॉंग चांगल्यातल्या चांगले प्रतिबंधक कारवाई आपण करणार आहोत त्याच्यावर ते काय सुट इथून पण काय ते बाहेर सुटणार नाहीत याची आम्ही दक्षता घेऊ त्यानंतर एक तुमची मागणी बाबा ते साकोरीला तर माझी गाडी दररोज जाते तरी अजून ज्या वेळेस आपली चार बारा आठ बा आठ बारा किंवा बारा, बारा चारचे जे लोक सुटते ज्या टायमाला जे संस्थांचे लोक किंवा कर्मचारी सुटतील त्या टायमाला माझी गाडी तिथं कंटिन्यू पेट्रोलिंगमध्ये राहील एसन मीडियासाठी प्रतिनिधी संदीप वावळ राहता